Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अरे ए मागे ना, ए ए टीव्ही नाईन भाई,
टोल मुंबईच्या एंट्री पॉइंटवर गेल्या अनेक वर्षापासून
तू तू झूमिंग करना, अभी लेट आ रहे तू.
जनतेची मागणी होती
अरे अरे, तू झूम करना फिर यार, तू झूम करना.
की
तो इधर.
या मुंबई एंट्री पॉइंटमध्ये नाक्यावर होणारी गर्दी, वाहतूक कोंडी यामुळे टोलमधून सूट मिळावी अशी मागणी होती. मला वाटतंय मी जेव्हा आमदार होतो त्यावेळेस मी या संदर्भामध्ये टोल माफीचं आंदोलनही केलं होतं, कोर्टातही गेलो होतो. आणि मला आज समाधान आहे, आनंद आहे की लाखो जे आपले प्रायव्हेट कारने प्रवास करणारे लोक जे आहेत त्याच्यामध्ये मध्यमवर्गीयही आहेत आणि या सर्व लोकांना, लाखो लोकांना दिलासा या टोल माफीमुळे मिळणार आहे, टोल सूटमुळे मिळणार आहे. लाईट कार आपण त्याच्यामधून वगळलेले आहेत आणि त्यामुळे वेळ वाचेल, इंधन वाचेल, पोल्युशन वाचेल. त्यामुळे मुंबईकरांना किंवा महाराष्ट्रातले लोक मुंबईत येतात या सगळ्यांना त्याचा बेनिफिट होईल, फायदा होईल. हे सरकार सर्वसामान्यांना न्याय देणार आहे आणि म्हणून जसे आमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री शेतकरी योजना, मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना, तसा मुख्यमंत्री माझा लाडका प्रवासी योजना तो देखील आज आम्ही केला आणि त्यांनाही दिलासा आम्ही दिलेला आहे. अनेक वर्षापासूनची मागणी होती.
सर, कौशल्य विकास रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास विद्यापीठात सर, हिंदी में जानना चाहेंगे, कौशल्य विद्यापीठात एक बड़ा निर्णय.
ये मुंबई मुंबई एंट्री पॉइंट पे महाराष्ट्र से लोग आते हैं और मुंबई एंट्री पॉइंट पर टोल नाका पर ट्रैफिक जाम होती थी. लोगों की मांग पिछले कई सालों से थी और कई लोग कोर्ट में भी गए थे और उसमें कोर्ट में जाने वाला मैं भी हूँ। तो आज मुझे समाधान भी है, खुशी भी है कि आज मैं मुख्यमंत्री के कार्यकाल में, हमारे महायुति सरकार के कार्यकाल में आज ये लाखों जो कार प्रवासी है, लाइट मोटर प्रवासी है, उनको टोल में से माफी दी गई है और निश्चित रूप से इससे उनका समय बचेगा, पोल्यूशन कम होगा और यहाँ पर ट्रैफिक नहीं होगा और इसलिए फ्यूल बचेगा और इसलिए ये बहुत बड़ा एक ऐतिहासिक निर्णय, ये मास्टर स्ट्रोक है। और इसीलिए हम लोग जब पहले लाडली बहन योजना की, लाडला किसान योजना की, लाडला भाई योजना की, अभी ऐसे लाडला हमारा प्रवासी, ये भी योजना हमने कर दी.
तुम्ही म्हणताय मास्टर स्ट्रोक.
तो विपक्ष कहते हैं कि
सर, तुम्ही म्हणताय मास्टर स्ट्रोक, मात्र विरोधक म्हणतायत की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सगळं.
हे हे ही ही हा निर्णय निवडणुकीपुरता नाही, हा निवडणूक परमनंट आहे. हा हा निर्णय परमनंट आहे. हा हा निर्णय कायम आहे. हा फक्त निवडणुकीपुरता नाही. ज्यांनी जसं राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, हिमाचलमध्ये जसं चुनावी जुमला काढला, आश्वासन दिलं, निवडणुका जिंकल्यानंतर म्हणाले आमच्याकडे पैसे नाही, केंद्राने पैसे द्यावे, हे प्रिंटिंग मिस्टेक, चुनावी जुमले, हे या लोकांनी आमच्यावर आरोप करण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. कारण आम्ही ज्या सुरू केलेल्या योजना आहेत त्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेल्या नाहीत. काही लेक लाडकी लखपती योजना कधी केली? निवडणुका होत्या का तेव्हा? मुलींच्या शिक्षणाचं योजना केली, निवडणुका होत्या का तेव्हा? लाडकी बहीण योजना आम्ही केली, त्याचं प्रिपरेशन करायला एक वर्ष लागतं आणि म्हणून आम्ही कुठल्याही योजना डोळ्यास निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केल्या काम केलेलं नाही. ही जनतेची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती, ती आज आम्ही पूर्ण केली, याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणून या सर्व कामांची पोच पावती येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता नक्की देईल.
देवनार, देवनार सर, देवनार देव देवनार डम्पिंग ग्राउंडचा महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सर, धारावी लेकर सर, धारा सर धार कौशल्य विद्यापीठास रतन टाटांचं नाव.
देव देवनारचे
स्किल डेव्हलपमेंट ना, स्किल डेव्हलपमेंट सेंटरला प्रसिद्ध उद्योगपती आणि आपल्या महाराष्ट्राचा आणि देशाचा गौरव रतन टाटा यांचं नाव देण्याचाही आम्ही निर्णय घेतलेला आहे.
हा स्किल डेव्हलपमेंट.
देवनार
कोळी आगरी समाज दिबा पाटील यांच्या नावाचं महामंडळ देखील आम्ही केलेलं आहे. होलार समाजाचंही केलं आहे. अनेक समाज जे आहेत, जे वंचित आहेत, जे शोषित आहेत, पीडित आहेत, यांना मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ही महामंडळ केली आणि त्यांना शक्ती प्रदान केली.
सर, देवनार बाबत महत्वपूर्ण निर्णय, देवनारचा विचार सर दे...
अरे भैया, हमारी सरकार में जब आरोपी पुलिस पर गोली चलाता है तो बोलते पुलिस ने क्यों गोली चलाई? क्या पुलिस ने गोली खानी है? पुलिस सामने वाला आरोपी अगर पुलिस पर फायरिंग करता है ये बदलापुर में, तो ये ये दोगली डबल ढोलकी वाले लोग हैं, दोनों बाजू से बजाते हैं, उनको कोई नैतिकता नहीं है. बदलापुर वाले केस में एक छोटी बच्ची पे अत्याचार हुआ, उस आरोपी की बाजू लेने वाले ये लोग, ये क्या कानून की भाषा करते हैं? ये कानून व्यवस्था बनाए रखने की जिम्मेदारी हमारी है. और बाबा सिद्दीकी जिसके ऊपर जिन्होंने हमला किया, हत्या हुई है, एक को भी हम नहीं छोड़ेंगे, सभी को फांसी लगाएंगे.
टोल माफी टोल माफीवरती मनसे.
आणि इमारत कामगार मंडळाचे जे कामगार आहेत त्यांना देखील पाच हजार रुपये, इमारत कामगार मंडळाच्या कामगारांना प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय पण आमच्या कॅबिनेटच्या आजच्या निर्णयामध्ये झालेला आहे.
सर, धनगर समाज मनसे टोल माफी टोल टोल माफीवरती मनसे आक्रमक.
बाबा सिद्दीकी हा लोकप्रतिनिधी होता. ते ज्यांनी हत्या केली, फायरिंग केली, त्यात दोन लोकांना अरेस्ट केले मुंबई पोलिसांनी. एक फरार आहे, त्याला शोधण्याचं काम चालू आहे, तो लवकर पकडला जाईल आणि याच्यावर फास्ट ट्रॅकवर खटला लावून त्याला कोर्टामध्ये फाशीची सजा या ठिकाणी देण्याची विनंती करू, कारण मुंबईमध्ये इतर राज्यातून येऊन दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना जशा तसं ठोस उत्तर देऊ.
विपक्ष एक और चीज कह रहा है कि गृहमंत्री के इस्तीफे की मांग बार बार विपक्ष कहता है कानून व्यवस्था को लेकर.
अरे भैया, महाविकास आघाड़ी में तो गृह मंत्री जेल में गए थे, इतनी कानून व्यवस्था बिगड़ चुकी थी, उद्योग उद्योगपति के नीचे बम लगा रहे थे, पुलिस वाले उसमें शामिल थे, पुलिस वाले हर होटल से पैसे की उगवा उगवाई कर रहे थे. अभी उस वक्त कानून व्यवस्था रखने वाले गृह मंत्री जेल में थे. अभी जो भी कानून हाथ में लेगा उसको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा, उसके ऊपर कड़ी कार्रवाई की जाएगी, फांसी की सजा होगी निश्चित रूप से. उसके लिए पूरी कोशिश हम करेंगे.
भाई, धनगर समाज आक्रमक पाहायला मिळाला आज पुन्हा.
अरे भाई, उनको तो हमेशा टोल लेने की आदत है.
टोल लेने की आदत है उनको, लेना मालूम है, देना मालूम नहीं है. हम देने वाली सरकार है हमारी, हमारी देना बैंक है, उनकी लेना बैंक है. हम इतना ही कहते हैं कि आज जो टोल माफ किया है, ये जनता की बहुत पुरानी मांग थी, मेरी भी पहले मांग थी और इसलिए ये टोल माफी जो हुई है, इसमें ये चुनाव में जुमला नहीं, ये पूरे ये चुनाव तक नहीं, ये हमेशा जो निर्णय लिया है वो लागू रहेगा.
टोल माफीवरती मनसे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.